नमस्कार सगळ्यांना, मी छाया, छायाच कुकिंग अँड व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत मस्त असं गुजराती स्टाईल मिरचीचं लोणचं, हिरव्या मिरचीचं आणि गाजरचं मिक्स असं लोणचं बनवणार आहोत आपण. तुम्ही त्याच्यामध्ये मुळा पण वापरू शकता, आवळा पण टाकू शकता. सगळं जेव्हा जिन्नस एकत्र होतं ना, खूप सुंदर असं लागतं लोणचं. त्याच्यामुळे तुम्ही कुठलेही पदार्थ त्याच्यामध्ये टाकू शकता. म्हणजे तुम्हाला जे जे पदार्थ आवडते, म्हणजे मुळा म्हणा, गाजर, मिरची, मिरची तर तिथं काय म्हणते ती पाहिजेनच. बाकीचे जे ingredients आहे तुम्ही टाकू नका टाकू, तुमचं आहे, स्किप पण करू शकता, तुमची इच्छा. तर इथे छान मी मिरची घेतलेली आहे बिना तिखटावाली आणि तीन मी गाजर घेतले आहे आणि मिरचीचे मी देठं काढून छान स्वच्छ धुवून टाकलेली आहे. तर इथे एक लक्षात ठेवा, मिरचीला बिलकुल पाणी लागलं नाही पाहिजे, कारण की जेव्हाही आपण लोणचं घालतो तर सगळे जिन्नस जे असते पूर्ण सुके पाहिजे. इव्हन आपण जी बॉटलमध्ये भरतो ती बाटलीसुद्धा एकदम कोरडी करकरीत पाहिजे. त्याच्यामुळे मी छान असं स्वच्छ मिरच्या धुवून घेतल्या आणि छान अशा कॉटनच्या कपड्याने मी छान स्वच्छ एक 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 अशा पुसून घेतल्या. तर तुम्ही पण त्याच प्रकारे करून टाका किंवा तुम्ही टिश्यू पेपरने पण पुसू शकता, फक्त पाणी असायला नको. तर इथे छान आता पुसून झाल्या आणि त्यानंतर मी आता मधोमध असे कट करून त्याला दोनच भाग करत आहे, कारण की मिरच्याचं जे आकार आहे तो मोठाच पाहिजे. तुमच्या सोयीनुसार तुम्हाला बारीक करायचा असेल तरी बारीक पण करू शकता. तर इथे मिरच्या दो सगळ्या कट झालेल्या आहे. मी इथे जवळपास अर्धा पाव मिरच्या वापरल्या आहे आणि इथे तीन गाजर वापरलेले आहे. तर तुम्ही छोटे दोन किंवा मोठे तीन असे कुठलाही पदार्थ, म्हणजे तुम्ही कमी जास्तही जे मी घेतलेले आहे गाजर आणि मिरच्या ते कमी जास्त करू शकता. तर या प्रकारचं मी गाजर पण सोलून घेतलेलं आहे, वरचं कवर काढून घेतलेलं आहे आणि त्याचे आता मी बाकीचं देठ जे आहे ते तोडून छान प्रकारे मी त्याचे पण काप जे मिरचीसारखे आहे तसेच करून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता, तुमच्या आवडीनुसार तुम्ही त्याचा आकार कसाही करू शकता, गोल करा, बारीक करा किंवा लांबट करा, तुमची इच्छा. तर मी या प्रकारचे करून घेत आहे. तर या प्रकारचे तुकडे आपल्याला करायचे आहे. मागचा दा मधातला जो दांडा आहे व्हाईटवाला तो काढायचा नाही आहे, तर आपल्याला तसाच तो गाजरचा घ्यायचा आहे. आणि सगळे गाजर मी या प्रकारे आता कट करून घेणार आहे. तर इकडे आपले गाजर आणि मिरच्या दोन्हीही तयार झालेले आहे. ते एका मी पातेल्यामध्ये घेतले आणि मिक्स केलेलं आहे. तर मी इथे जर्मनचं भांडं वापरलेलं आहे, पण मी लवकरात लवकर काढणार आहे त्याच्यामुळे मी जर्मनचं भांडं वापरलेलं आहे. पण तुम्ही शक्यतोवर स्टीलचं भांडं वापरा किंवा काचेची भरणी, काचेचं भांडं वापरा, फक्त ते वापरू नका जर्मनचं, म्हणजे जेणेकरून तुम्हाला खूप वेळपर्यंत ठेवायचं असेल तर ते वापरू नका. तर इकडे आपलं तेल पण गरम झालेलं आहे. गे तेल पण मी जवळपास एक सव्वा म्हणजे ग्रॅममध्येच घेतलेलं आहे थोडंसंच ते, कारण की मी जवळपास दोन ते चार ते पाच टेबलस्पून एवढं घेतलेलं आहे तेल, कारण की मिरच्या जास्त नाही आहे त्याच्यामुळे. इथे टाकलेली आहे एक तवा घेतलेला आहे. आता मसाला गरम करून घेऊया. तेल तर गरम झालं. तर इथे मी घेतलेली आहे एक चमचा मोहरी, एक चमचा जिरं, अर्धा चमचा म हे घेतलेली आहे मी मेथीचे दाणे, कारण की ते कडू असते म्हणून, आणि एक चमचा सोप. सगळं जिन्नस जे आहे एक एक चमचाच घ्यायचा आहे. छान असं भाजून घ्यायचं आहे तडतड मोहरी होईपर्यंत. तर सगळं भाजून घेतलेलं आहे एका परातीमध्ये काढून मी थोडंसं थंड करून आता मी ते मिक्सरमध्ये वाटून घेत आहे. तर छान मिक्सरमध्ये त्याची बारीक पूड करायची आहे. त्याच्या आधी आपल्याला एक ingredients टाकायचा आहे, ते म्हणजे हिंग. हिंगामुळे काय होते, तुमचं जे लोणच्याची शेल्फ लाईफ आहे ती खूप वाढते आणि ते वर्ष दोन वर्ष छान प्रकारे टिकू शकते. त्याच्यामुळे हिंग आवड आवर्जून घाला. इथं पावडर तर आपली तयार झालेली आहे, म्हणजे जे लोणच्याचा जो मसाला असतो तो आपला तयार झालेला आहे. गुजराती लोकं काय करतात, भाजत वगैरे नाही, कधी कधी असेच टाकून देतात. पण जर तुम्हाला नसाल भाजायचं तर भाजू पण शकत नाही, काही गरज पडत नाही. तुम्ही भाजलं तरी चालेल, नाही भाजलं तरी चालेल. पण जर भाजलं भाजत नसेल तर मग तुम्ही अख्खी मोहरी वापरू नका, मोहरीची डाळ वापरा आणि ते मग मिक्सरमध्ये बारीक करून घ्या. तर सगळं जिन्नस मी एकत्र केलं, मसाला मी मिरचीमध्ये आणि गाजरमध्ये टाकला आणि मसाला पूर्ण मिक्स करून त्याच्यामध्ये मी आता चवीनुसार थोडंसं मीठ घातलं. मिरची खूप तिखट नसल्यामुळे मीठ पण खूप जास्त घालायची गरज नाही आहे. तसं तर मिठामुळेच लोणचं टिकतं, पण खूप पण खारट लोणचं झालेलं आपण खाऊ पण शकत नाही. तिकडे तेल पण थंड करायला ठेवूया आणि तिकडे आता मी मिरची पण आपलं एकदम मसाला टाकून रेडी झालेली आहे. तर इकडे आता एक मेन ingredients म्हटलं तर आहे एक लसूण. लसूण असा भाग असतो की जो आपण अख्खा पण टाकू शकतो किंवा याच्यामध्ये पण तुम्हाला चेंदून टाकायचं असेल तुम्ही त्याचे तुकडे करून टाका, चेंदून टाका किंवा त्याला अख्खा पण टाका, पण लसूण टाका. लसूण पण खूप छान लागतं लोणच्यामध्ये, कुठल्याही लसूण टाका, खूप चांगली चव देते लसूण. सगळं असं टॅप करून मिक्स करून घ्यायचं आहे आणि तेल आपलं एकदम रेडी झालेलं आहे, थंड झालेलं आहे. तर मी आता तेल पण त्याच्यामध्ये सगळं घालून घेतलेलं आहे. आता सगळं जिन्नस मी आता मिक्स करून घेत आहे. अगदी प दहा ते पंधरा मिनटात हे लोणचं होणारं आहे, खूप काही वेळ लागत नाही. मिरचीचं लोणचं वर्षभर साठवून ठेवायचं असेल तर छान अशी बरणी घ्या आणि बरणी इतकी छान स्वच्छ पुसून उन्हामध्ये वाळवून आणि कधी एखादी वेळ वाटलं तर तुम्हाला गॅसवरती उलटी साईड करून गरम पण करून घ्या किंवा मग त्याच्यामध्ये कोळसा गरम करून त्याच्यामध्ये जो फोक असतो तो पण टाका. त्याच्यामुळे ज्या त्याच्यामुळे काय होते ते पूर्ण ते फोक जे फॉग जे असते ते फॉग काय होतं त्याला मॉइश्चर जे असतं ते सगळं ऑब्झर्व करून घेतं. तर त्याच्यामुळे ते पण तुम्ही करू शकता. आणि मस्त इथं आता सांगत आहे मी तुम्हाला एकदम छान असं लोणचं रेडी झालेलं आहे. ते आता मी आता इतकी छान माझी बरणी आहे काचेची, मी त्याच्यामध्ये ठेवणार आहे. का कारण की काचेच्या बरणीमध्ये लोणचं खूप वर्ष टिकू शकतं. आणि दुसऱ्या जर तुम्ही प्लास्टिकची बरणी प्लीज करून वापरू नका, चिनी मातीची वापरा किंवा मग काचेची वापरा. तर ह्या दोन छोट्या छोट्या ज्या टिप्स आहेत त्या लक्षात ठेवा, म्हणजे तुमचं पण लोणचं वर्षभर तुमचे लोणच्याला काही होणार नाही, बुरशीसुद्धा लागणार नाही. कारण की मी स्वतः हे लोणचं टाकून मी वर्षानुवर्ष ठेवते, हर एक प्रकारचे लोणचे मी टाकते. जर तुम्हाला कुठलं लोणचं पाहिजे नसेल तर नक्की कमेंट करून मला सांगा, त्याची पण मी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करेन. पण शक्यतोवर मी सगळ्याच रेसिपी टाकल्या आहे, मला तरी असं वाटते. तर नक्की जाऊन व्हिडिओला भेट द्या आणि नक्की असं करा. आणि चला लवकर लवकर सबस्क्राईब करा. बाय.